महाराष्ट्राच्या राजकारणातला सगळ्यात ज्वलंत विषय म्हणजे आरक्षण आणि त्यातला सगळ्यात मोठा वाद मराठा आरक्षण. गेली कित्येक वर्ष मराठा समाज आपला हक्क मिळवण्यासाठी रस्त्यावर उतरतोय. आंदोलने, मोर्चे, उपोषणे, राजकारण्यांना घेराव सगळं करून झालं, पण प्रश्न सुटायचं नाव घेत नव्हता. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारने एक मोठं पाऊल टाकलं. कुणबी जात नोंद असलेल्या मराठ्यांना आणि त्यांच्या नातलगांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्याचा अध्यादेश काढला. यामुळे मराठ्यांना ओबीसी कोट्यात आरक्षणाचा रस्ता खुला होईल असा सरकारचा अंदाज होता. manoj jarange patil यांचं गेल्या वर्षीचं आंदोलन आठवतंय का? लाखो लोकांच्या गर्दीत त्यांनी ठणकावून सांगितलं होतं, मराठ्यांना न्याय मिळाला पाहिजे. सरकारनं त्यावेळी वचन दिलं होतं की काहीतरी तोडगा काढू, हाच अध्यादेश त्या वचनाचं फळ आहे. पण मित्रांनो, महाराष्ट्राच्या समाजरचनेत फक्त एक हलकासा दगड टाकला ना तरी लाटा उठतात. इथं तर सरकारनं थेट आरक्षणाच्या पाण्यात दगड टाकला. या निर्णयानं मराठा समाजात आनंदाची लाट उसळली, पण ओबीसी समाजाच्या कपाळावर आठ्या चढल्या. त्यांना वाटायला लागलं आपलं आरक्षण गमावलं जाईल, हा निर्णय आमच्यावर अन्याय करतोय का? ओबीसी वेलफेअर फाउंडेशननं लगेच पावलं उचलली आणि उच्च न्यायालयाचं दार ठोठावलं. सरकारचा अध्यादेश आम्ही मान्य करणार नाही असं त्यांनी ठणकावून सांगितलं. दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोर्टात सुनावणीचा दिवस होता. मुख्य न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती गौतम अखंड यांच्या खंडपीठासमोर दोन्ही बाजूचे वकील सज्ज होते. कोर्टातील वातावरण पाहण्यासारखं होतं, शांतता पण आतून खूप तणाव. प्रत्येक वकिलाच्या चेहऱ्यावर प्रश्न होता, आज न्यायालय काय सांगणार? ओबीसी वेलफेअर फाउंडेशनचे मंगेश ससाने म्हणाले, सरकारचा अध्यादेश आमच्या हक्कावर गदा आणतो. मराठ्यांना कुणबी सर्टिफिकेट दिलं तर आरक्षणाचं गणित मोडेल, आमच्या समाजाच्या भविष्यावर परिणाम होईल. सरकारी वकिलांनी लगेच प्रत्युत्तर दिलं, ही याचिका जुन्या घटनांवर आधारित आहे, नवा अध्यादेश यात बसत नाही, आधी कायद्याची प्रक्रिया पहा. न्यायालयानं शांतपणे दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकलं आणि मग ससानेनं सांगितलं, तुम्ही नवा अर्ज दाखल करा, आम्ही त्यावर विचार करू. आता पुढची सुनावणी पंधरा सप्टेंबरला ठरली आहे, तेव्हा ठरणार हा अर्ज मान्य करायचा की नाही. मित्रांनो, हा सगळा वाद फक्त कोर्टात नाही, राज्याच्या गल्ल्या गल्ल्या शिजतोय. मराठा समाजाला अनेक दशकांपासून न्याय हवा होता. त्यांना वाटत होतं आम्ही शेतकरी, आम्ही सैनिक, आम्ही शिक्षक, आम्ही पोलीस, आम्ही कष्टकरी, आमचं सगळीकडे योगदान देतो, मग आरक्षणात आमचा हक्क का नाही? दुसरीकडे ओबीसी समाजाचं म्हणणं आहे, आम्ही शतकानुशतकं मागासले पण झेलतोय, हा कोटा आमच्या हक्काचा आहे, त्यावर कुणाचं अतिक्रमण चालणार नाही. या दोन शक्तिशाली गटांचं टोकाचं पाऊल महाराष्ट्राच्या सामाजिक सलोख्यावर परिणाम करू शकतो. गावोगाव चौकात, चहाच्या टपऱ्यांवर, सोशल मीडियावर यावर गरमागरम चर्चा पेटली. एक गट म्हणतो मराठ्यांना न्याय द्या, दुसरा म्हणतो ओबीसींचे हक्क वाचवा, आणि राजकारणी त्या सगळ्या गोंधळात आपापली समीकरणं जुळवण्यात व्यस्त आहे. निवडणुका जवळ आल्या की सगळ्यांना हा विषय आपापल्या फायद्याचा वाटतो. कुणी मराठ्यांच्या खांद्यावर हात ठेवतो, कुणी ओबीसींच्या भावना जागवतो. कोर्टाबाहेरचं दृश्य तर अजून वेगळीच होती मित्रांनो.
दोन्ही दोन्ही समाजांचे कार्यकर्ते झेंडे घेऊन जमले. मराठा आरक्षण आमच्या हक्काचं एका बाजूचा नारा, तर ओबीसींच्या अधिकाराला हात लावू नका दुसऱ्या बाजूचा जोरदार प्रतिवाद. मीडियाची लोक माईक घेऊन धावत होती, प्रत्येकाला प्रतिक्रिया हवी होती. सरकार मात्र या दोन्ही आगी शांत ठेवण्यासाठी दोरीवर चालतंय. मराठ्यांना सांगताय तुमचा न्याय आम्ही मिळवून देऊ, ओबीसींना सांगताय तुमचं आरक्षण आम्ही हिसकावणार नाही. पण मित्रांनो, राजकारणात असा समतोल जास्त काय टिकत नाही. एक ना एक गट नक्कीच नाराज होणार. संपूर्ण प्रकरणाकडे बघितलं तर असं जाणवतं की हा प्रश्न फक्त कायदेशीर नाही, तो सामाजिक, राजकीय आणि मानसिक पातळीवरही मोठा आहे. मराठ्यांना वाटतं त्यांचं अस्तित्व धोक्यात आलंय, ओबीसींना वाटतं त्यांच्या हक्कावर डाका घातला जातोय. हे दोन्ही समाज जर समोरासमोर उभे राहिले तर राज्यातील वातावरण अजूनच तंग होऊ शकतं. आता सगळ्यांची नजर पंधरा सप्टेंबरच्या सुनावणीकडे लागली. न्यायालयाचं प्रत्येक वाक्य, प्रत्येक निरीक्षण त्याचा मोठा अर्थ लावला जाईल. जर नवा अर्ज मान्य झाला तर मराठा आरक्षणाचं प्रकरण पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी येईल आणि जर नाही तर मराठा समाज पुन्हा रस्त्यावर उतरण्याची शक्यता. निकाल काही असो मित्रांनो, पण एक गोष्ट ठाम आहे, मराठा आरक्षण आणि ओबीसी हक्कांचं राजकारण अजून संपलेलं नाही. महाराष्ट्रातलं हे नाटक अजून बराच काय रंगणार आहे आणि या रंगभूमीवर कोर्ट, सरकार, समाज आणि राजकारणी सगळ्यांची भूमिका ठरलेली आहे. म्हणूनच मित्रांनो, हा सगळा खेळ समजून घ्या, शांत राहा आणि आपल्या मतांनी लोकशाही मजबूत करा. तुमचं मत काय? कुणबी प्रमाणपत्रामुळं मराठा ओबीसी वाद आणखी पेटणार की तोडगा निघेल? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.